येत्या ऑगस्ट 30 रोजी चिचोंडी पाटील उपबाजारचे भूमिपूजन करण्यात येणार आहे. यात गाळे आणि जनावरांचा बाजार असेल. आपल्या मागणीनुसार येथे कांदा मार्केट सुरू करण्यात येईल, पण त्यासाठी आणखी जागा उपलब्ध करून घ्यावी, असे प्रतिपादन आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी केले. चिचोंडी पाटील येथील उपबाजारच्या भूमिपूजन समारंभ पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली येत्या ऑगस्ट 30 रोजी होणार असून उपबाजारच्या जागेची पाहणी आणि कार्यक्रमाची पूर्वतयारी बैठक येथील विवा मंगल कार्यालयात आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या मार्गदर्शनात पार पडली. त्यावेळी ते बोलत होते.
अहिल्यानगरमध्ये तालुका चिचोंडी गावामध्ये गावाला लागून आपण 12 वर्षापूर्वी कृषी उत्पन्न उपबाजार समितीसाठी 10 एकर जमीन खरेदी केली होती. परंतु कालांतराने पूर्वी नेप्ती बाजार समिती भानुदाजी कोतकर असेल, मी असेल, अरुण काका असेल यांच्या माध्यमातून ती काम चालू होतं, ती सुरू होतं आणि ती पूर्णतः न्यायला थोडासा वेळ लागला. आता ती काम जवळजवळ पूर्णतः होत आलेलं आहे. म्हणून आता इथले काय झालं, ह्या ग्रामीण तालुका भागामधल्या लोकांची सगळ्यांची मागणी होती, इच्छा होती, अपेक्षा होती का इथं उपबाजार समिती व्हावा. त्याचं कारण असं आहे का तिकडं जामखेड असेल, तुमचं आष्टी असेल, बीड जिल्ह्यातून कडधान्य फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं येतंय आणि मग ती कडधान्य आल्यानंतर इथं काही आमचे शेतकरीच काही व्यापार करतात. परंतु आता काही बऱ्याच लोकांची व्यापाराची नगर शहरातले असतील किंवा शेतकऱ्याचे असतील, तर आता मागणी होती का ही झालं पाहिजे. म्हणून आपण आता ती भूमिपूजन आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री त्यांच्या अध्यक्षाखाली आणि आमचे मित्र जयकुमारजी रावल साहेब पणन मंत्री त्यांच्या शुभ हस्ते आपण 30 तारखेला सकाळी 11 वाजताचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आता गावकरी आणि तालुक्याला सर्वांना एकच विनंती करतो, हात जोडून विनंती करतो का आपण सगळ्यांनी याच्यामध्ये आलं पाहिजे, सहभागी झालं पाहिजे ही अपेक्षा या निमित्ताने करतो. आणि ज्या वेळेला हे बाजार समिती होईल तर सगळ्याच्या आधी हे जे आजूबाजूचे गाव आहेत त्या आजूबाजूच्या गावालाच ते जागा घ्यायला कदाचित आपण आता बांधकाम करू तर काय म्हणतील सगळे शेतकरी त्यांना विचारू, नाही तर मोकळे प्लॉट करून जर कदाचित घ्यायचे असेल तर पहिलं प्राधान्य आपण शेतकऱ्याला देण्याचं काम करू, अशी आमची चर्चा चेअरमन भाऊसाहेबजी मोठे असतील, व्हाईस चेअरमन रबाजी सोळ असतील आणि आमचे सर्व संचालक यांच्या सगळ्याच्या भानाभाऊच्या आमच्या सगळ्याच्या विचारांनी ठरलंय का आपण आता इथं ही बाजार समिती लवकरात लवकर उभा करायची. आमचा प्रयत्न तर एक का 6 महिन्याच्या आत ही बाजार समिती उभा राहिली पाहिजे, आम्ही झाली पाहिजे या अपेक्षा आहे. भातोडीच्या तलावातून मागच्या मला असं वाटतं 3 महिन्यापूर्वी आमचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालकांनी पुढाकार घेऊन तिथं विहीर पाडली आणि शाश्वत पाणी आता इथं मिळालं म्हणून ती पाईपलाईन पण पूर्ण केलेली आहे. आता फक्त काम सुरू करायचं बाकी. कदाचित जर 30 तारखेला भूमिपूजन झालं तर आम्ही साधारणतः 2 ते 3 तारखेला लगेचच ती काम सुरू करू, असं मी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालकाच्या सगळ्याच्या वतीने सांगू इच्छितो. रामजी जगताप असतील यांच्या माध्यमातून आपण आता ही पुढाकार घेऊन ही काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. त्याचं सुद्धा आम्ही काम त्याच दिवशी भूमिपूजन करून सुरू करण्याचं काम निश्चितपणे केलं जाईल.
उद्घाटनाप्रसंगी उद्घाटनाच्या समारंभासाठी तयारी करण्यासाठी म्हणून पाहणी करण्यासाठी आपल्या चिचोंडीमध्ये आपले सर्वांचे नेते कर्डिले साहेब इथं आले, आजारी असताना आले. त्यांचं मार्केट कमिटीच्या वतीने आणि ह्या पंचक्रोशीच्या वतीने मी साहेबांचे आभार मानतो. चिचोंडी आणि चिचोंडी परिसरातील सर्व कार्यकर्ते सकाळी फोन केला, एक तासामध्ये इथं हजर झाले, त्यांचे आभार मानतो. आणि यानंतर साहेब आपल्याला मार्गदर्शन
येणाऱ्या 30 तारखेला होत असल्या भूमिपूजनाच्या पाहणीचे प्रमुख आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय कर्डिले साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन आदरणीय पोटे साहेब, सर्व आमचे संचालक मंडळ, सचिव पिशे साहेब, सर्व कर्मचारी वृंद, त्याचप्रमाणे या पंचक्रोशीतून आलेले सर्व प्रमुख ज्येष्ठ तरुण, सर्व प्रेस फोटोग्राफर्स सर्वांचं आदरणीय आमदार साहेबांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आताच्या ठिकाणी भिसे साहेबांनी आपल्या लेआउटची माहिती आपल्या समोर त्या ठिकाणी मांडलेली आहे. चिचोंडी उपबाजार होण्यासाठी जशी मार्केट कमिटी त्या ठिकाणी आपण आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व संचालक बोर्ड निवडून दिलं, दिल्यानंतर पहिलं काम जर साहेबांनी सांगितलं असेल तर ते चिचोंडी उपबाजार समिती तात्काळ त्या ठिकाणी झाली पाहिजे. संबंधित शेतकऱ्याला मी शब्द दिलेला आहे, संबंधित शेतकऱ्यांना मी सांगितलं की मी चिचोंडीची बाजार समिती लवकरात लवकर करून देईन आणि म्हणून साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी सूचना केल्या आणि शासन स्तरावरती ज्या ज्यावेळी संबंधित अधिकारी असतील, DDR साहेब असतील, प्रांत साहेब असतील, पणन संचालक साहेब असतील, पणनचे प्रमुख MD साहेब असतील, पणन मंत्री असतील किंवा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, यांच्याशी सातत्याने विशेषतः साहेब आजारी असताना देखील त्या ठिकाणी खूप फॉलोअप त्यांनी घेतला आणि या कामासाठी जेवढ्या काही ज्या मंजुऱ्या लागतात त्या नगर तालुक्यापासून तर राज्याच्या लेवलच्या सर्व मंजुऱ्या त्या ठिकाणी साहेबांनी स्वतः लक्ष घालून आम्हाला वेळोवेळी सूचना करून त्या पूर्ण करून घेतल्या. आणि हे काम करत असताना त्यांनी सांगितलं, पावसाळ्याच्या अगोदर तुम्ही त्या ठिकाणी विहीर घ्या, जेणेकरून आपल्याला जी काही पाईपलाईन या उपबाजार समितीमध्ये आणता आली पाहिजे, पावसाळ्याच्या दिवसात आपल्याला ती पाईपलाईन आणता येणार नाही, म्हणून ती पाईपलाईन विहिरीचं काम देखील त्या ठिकाणी पूर्ण झालं. त्याचप्रमाणे विजेचाही प्रश्न त्या ठिकाणी लवकर येऊ शकतो, ज्यावेळी काम सुरू करायचं तर वीज त्या ठिकाणी गरजेचे आहे, म्हणून तात्काळ त्या ठिकाणी पोल उभे करून कार्यकारी अभियंत्याला सांगून त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर सुद्धा साहेबांनी तात्काळ देण्याचं काम केलं आणि वीज सुद्धा त्या ठिकाणी ते काम पूर्ण झालेलं आहे. आणि हे सगळं काम झाल्यानंतर राज्याच्या पणन मंत्र्यांना भेटून गेल्या 8 दिवसापूर्वी आजारी असतानाही ते मुंबईला आले. विशेष म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही, साहेब आजारी असताना त्यांनी तपासणी केली पुण्यामध्ये आणि नामदार साहेबाचा आणि त्यांचा फोन झाला. त्यांनी सांगितलं मंगळवारची कॅबिनेट आहे, आपण त्या ठिकाणी या. आजारी असताना रात्री साहेब निघले. आपल्याही संचालक मंडळाला रात्री 11:30-12 वाजता फोन केले, सर्वांना त्या ठिकाणी बोलवलं आणि पणन मंत्री महोदयांना विनंती केली की काही करून मला चिचोंडीसाठी आपण त्या ठिकाणी तारीख द्यावी आणि ती तारीख उपलब्ध करून घेतली. तारीख उपलब्ध करून घेतल्यानंतर पैशाचाही प्रश्न आहे, तो सुद्धा पैशाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी साहेबांनी पणन मंडळ असेल, ते MD असतील, त्यांनाही सूचना त्या ठिकाणी केल्या आणि पैसेही त्या ठिकाणी उपलब्ध करून काम आपल्याला कसं 30 तारखेला जरी भूमिपूजन झालं तरी आता साहेब म्हणले 2 ते 3 तारखेला आपलं काम कसं सुरू होईल, लगेचच काम कसं सुरू करता येईल, त्यासाठी त्यांनी अतिशय तळमळीने त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि हे काम पुढे नेण्यासाठी आज सुद्धा आजारीच आहे, रात्रीच बेंगलोरवरून आले.
त्या ठिकाणी टाकून म्हणजे चोरी वगैरे होणार नाही, संरक्षण होईल या दृष्टीने आपण संपूर्ण RCC wall compound त्या ठिकाणी करणार आहोत. बाजार समितीने बाजारात जाण्यासाठी जामखेड रोडपासून तर उपबाजार समितीपर्यंत स्वतंत्र जमीन घेऊन रस्ता तयार केलेला आहे. साधारणतः 100 फुटी रस्ता येतो, 100 फुटाचा रस्ता येतो. अशा पद्धतीने आता बाजार समितीने उपबाजाराचा प्लॅन केलेला आहे. यात साहेबांचं मत असं होतं की आपण गाळे पण आम्ही जर गाळे बांधून दिले ती एखादी गोष्ट तुम्हाला कशी उचित आहे. 2000 स्क्वेअर फुटाचे जर प्लॉट आम्ही पाडलेले आहेत आणि आम्ही जर तुम्हाला प्लॅन दिला, तुम्ही प्लॉट घेऊन त्याच्यावरती तुम्ही सगळ्यांनी एकसारखं बांधकाम जर केलं तरी बाजार समितीचे त्यास हरकत राहणार नाही. आणि त्याऐवजी जर तुम्हाला बाजार समितीकडून गाळे पाहावी असतील बांधून तर बाजार समिती तसं प्रयोजन करेल. तर त्याबाबत तुमच्या काही सूचना असतील तर त्या सूचना या ठिकाणी तुम्ही साहेबांसोबत सांगाव्या अशी विनंती करतो.
यावेळी बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सुळ, मनीषा घोरपडे, रामदास सोनवणे, हरिभाऊ कर्डिले, संतोष मस्के, संजय गिरवले, सुधीर भापकर, दत्ता तपकिरे, भाऊ भोर, मधुकर मगर, राजू आंबेकर, सुभाष निमसे, धर्मनाथ आवाड, भाऊसाहेब ठोंबे, राजेंद्र बोथरा, निलेश सातपुते, हरिभाऊ कर्डिले, विष्णू खांदवे, सुधीर भद्रे, बाजार समितीचे सचिव अभय भिसे, बाळासाहेब लबडे, संदीप शिंदे, श्याम घोलप, बाजीराव हजारे, अशोक कोकाटे, सचिन ठोंबरे, बाबासाहेब काळे आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात सचिव अभय भिसे यांनी उपबाजारच्या आराखड्याविषयी माहिती दिली. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीने विष्णू खांदवे यांनी परिसरातील नागरिकांतर्फे कांदा मार्केट सुरू करण्याची मागणी केली. बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सुळ यांनी मार्गदर्शन केले. सुधीर भद्रे यांनी आभार मानले.